नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. घरकुल योजनेमधील सर्व लाभार्थ्यांकरिता शासनामार्फत मंजुरी मिळालेली आहे. ज्याही लाभार्थ्यांचे घरकुल योजनेमध्ये नाव आले आहेत, परंतु काही लाभार्थ्यांना हप्ता मिळालेला नव्हता, जो पंधरा हजार रुपयांचा असा हप्ता मिळणार होता, तर अशा लाभार्थ्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे पैसे जमा करण्याकरिता शासनामार्फत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये केंद्र सरकार तसेच राज्य सरकार यांच्या माध्यमाद्वारे घरकुल लाभार्थ्यांसाठी पैसे मंजूर केले गेले आहेत. तर हे पैसे कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत व किती तारखेपर्यंत त्यांच्या बँक अकाउंट खात्यात हे जमा होणार आहेत, ते शासनाचा संपूर्ण निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा संदर्भात महत्त्वाच्या आणखीही अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी भेटत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ न पळवता व्यवस्थित पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला येथे भेटून जाईल. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा उर्वरित केंद्र शासनाच्या हिश्श्याचा निधी, म्हणजे मित्रांनो येथे समजून घ्या, पहिल्या हप्त्यामध्ये जे काही लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयाचा जो हप्ता मिळालेला नव्हता, काहींना मिळालेलं होतं, पण अशा काही लाभार्थी याच्यापासून वंचित होते, तर यांच्यासाठी देखील ते उर्वरित जे होते त्यांना देखील हे पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ता हे मिळणार आहे. तर अशा संदर्भात महाराष्ट्र शासनाने जी आर निर्गमित केलेला आहे. मित्रांनो, एक हजार नऊशे पंचावन्न कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार व राज्य समरूप हिस्सा असेल तेराशे तीन कोटी नव्याण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे सदुसष्ट एवढा निधी वितरित करण्याबाबत केंद्र शासनाने संदर्भीय क्रमांक एक येथील दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांकरिता सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी पहिल्या हप्त्यासाठी जो दुसरा भाग मिळणार होता तो फेब्रुवारीच्या अठरा तारखेमध्ये मिळालेला होतं. त्याच्यामधून काही निधी काही लाभार्थ्यांना मिळालेलं नव्हतं. मात्र सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये हे आता उर्वरित जे रक्कम आहे ते अशा लाभार्थ्यांना आता वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, या घरकुल योजनेपासून जे काही लाभार्थ्यांना अजून हप्ते मिळाले नव्हते ते किती व किती रुपये मिळणार आहेत हे सगळं माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही येथून व्यवस्थितरित्या पाहू शकता. थोडक्यात माहिती येथे मी सांगितलेली आहे. मित्रांनो, तर ज्याही लाभार्थ्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये घरकुलचे पंधरा हजार रुपये आलेले नाहीत अशांना आता एकतीस मार्च अखेरपर्यंत सर्व लाभार्थ्यांना हे पैसे भेटणार आहेत. मित्रांनो, तर काळजी नका करू. व्हिडिओत काही समजलं नसेल किंवा काही अडचण असल्यास कमेंटमध्ये तुम्ही सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, कारण महत्त्वाच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. तर हा शासनाचा जो जी आर आहे घरकुल बाबत आलेला, तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, हा जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. घरकुल लाभार्थी जेही वंचित होते त्यांच्यापर्यंत ही माहिती अवश्य पोहोचवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.